पहा, काल आपण चिटणीसाच्या कार्यपद्धतीतील चौथ्या धड्याला सुरुवात केली. त्या चौथ्या धड्याचं नाव काय होतं? कर्जरोखे विक्री. काल आपण कर्जरोखे विक्रीबद्दलचे जे नियम आहेत त्याची चर्चा केली होती. त्याच्यानंतर लक्षात असेल तर तुम्हाला आपण कर्जरोखे विक्रीच्या तरतुदी आपल्या चालल्या होत्या. त्याच्यामध्ये आपण कंपनी कायदा 2013 नुसार कर्जरोखे विक्रीच्या तरतुदी पाहत होत्या. त्याच्यामध्ये पहिलं मतदानाचा अधिकार नाही. कोणतीही कंपनी मतदानाच्या अधिकारासह मतदानाचे अधिकार असलेले कर्जरोखे विकू शकत नाही. का? कारण कर्जरोखे धारक कंपनीचे काय असतात? धनको असतात, क्रेडिटर्स असतात आणि क्रेडिटर्सला कधीही मतदानाचा अधिकार दिला जात नाही. फक्त त्यांना मतदानाचा अधिकार कुठे? जिथं त्यांना फक्त मतदानाचा अधिकार कुठे? जिथं त्यांच्या एखाद्या हिताला बाधा करणाऱ्या मुद्द्यावर त्यांचं मतदान घ्यायचं असेल तेव्हाच त्यांना मतदानाचा अधिकार दिला जाईल. म्हणजे सर, समजा सुरक्षित कर्ज रोखे आहेत, त्यांना जी संपत्ती तुम्ही गहाण म्हणून दिलेली किंवा ज्याच्यावर बोजा निर्माण केलेला आहे ती संपत्ती विकायची असेल तर त्या कर्जरोख्यांची परवानगी लागणार आहे. त्याचप्रमाणे कर्जरोख्यांना जे व्याजाचं कमिटमेंट केलं होतं, बरोबर आहे ना, जे व्याज तुम्ही देणार होता त्या व्याजाच्या दरामध्ये बदल करायचा आहे तर त्यांची तुम्हाला परवानगी घ्यावी लागेल आणि अशाच वेळीस त्यांचं मतदान घेतलं जाईल, बाकी कोणत्याही गोष्टींवर त्यांचं मतदान घेतलं जाणार नाही. ठीक आहे. नंतर सांगितलं होतं कर्जरोख्याचे प्रकार कोणते कोणते असू शकतात. सुरक्षित असू शकतात, असुरक्षित असू शकतात, पूर्णतः किंवा अंशतः परिवर्तनीय असू शकतात, अपरिवर्तनीय असू शकतात. त्याचप्रमाणे फक्त कंपनी परतफेड करता येणाऱ्याच कर्जरोख्यांची विक्री करणार आहे, न परतफेडीचे कर्जरोखे कंपनीला विकता येणार नाही. नंतर व्याज देणे आणि परतफेड, कंपनीला कर्जरोख्यांवर जे व्याज आहे आणि त्याची परतफेड आहे ते कर्जरोखे विकताना ज्या शर्ती आणि अटी आहेत त्याचप्रमाणे करावे लागेल असं वाचलं होतं. नंतर कर्जरोखे प्रमाणपत्र, कर्जरोख्यांचे वाटप झाल्यापासून 6 महिन्याच्या आत कर्जरोखे धारकांना कर्जरोखे प्रमाणपत्र वाटप व्हायला पाहिजे. नंतर सांगितलं होतं पहा कर्जरोखे परतफेड राखीव निधी, काल मी तुम्हाला समजून दिलं होतं कर्जरोख्याची रक्कम अधिक त्याच्यावरचा व्याज, बरोबर आहे.
यहाँ
बोला ना. आणि.
ते विक्री केले जाऊ शकतात. काय सांगितलं पहा, सर्व सुरक्षित कर्जरोख्यांची परतफेड कर्जरोख्याची विक्री केल्यापासून, अंडरलाईन करा, कर्जरोख्यांची विक्री केल्याच्या तारखेपासून 10 वर्षाच्या आत केली पाहिजे. म्हणजे जास्तीत जास्त 10 वर्षाची कर्जरोखे, सुरक्षित कर्जरोखे विक्री करता येईल. पुढे काय सांगितलंय, पायाभूत सुविधा प्रकल्पांमध्ये गुंतवलेल्या कंपन्या किंवा कंपनी व्यवहार मंत्रालय, केंद्र सरकार किंवा रिझर्व्ह बँकेने परवानगी दिलेल्या फक्त काहीच कंपन्यांना कर्जरोख्यांची विक्री 30 वर्षापर्यंतच्या कालावधीसाठी करता येते. म्हणजे काय सर, हे इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट कंपनीज आहेत. जसं आता तुम्ही जर पाहिलं तर एक भारतामधली अग्रगण्य कंपनी आहे L&T, Larsen and Toubro.
ठीक आहे. त्या कंपनीकडे काय काम आहे सर? त्या कंपनीनं भारतामध्ये मोठमोठे रस्ते बांधलेले आहेत, मोठमोठे ब्रिजेस बांधलेले आहेत, मोठमोठे टनेल म्हणजे बोगदे बांधलेले आहेत. तर अशा कंपनीला जेव्हा पैशाची गरज पडेल तर ती कर्ज रोखे विकणार आहे. अशा कंपन्यांना 30 वर्षापर्यंतच्या मुदतीचे सुरक्षित कर्ज रोखे विकता येतील, पण त्याला कुणाची परवानगी लागेल? केंद्र शासनाची, रिझर्व्ह बँकेची परवानगी लागणार आहे. ठीक आहे. पुढं मालमत्तेवर बोजा स्थापन निर्माण करणे. कंपनीला तिच्या मालमत्तेवर किंवा तिच्या दुय्यम किंवा धारक कंपनीच्या मालमत्तेवर बोजा निर्माण करता येतो. कर्जरोखे विक्रीचे संपूर्ण मूल्य व व्याज देण्यासाठी बोजा निर्माण केल्या जाणाऱ्या मालमत्तेचे मूल्य योग्य असले पाहिजे. म्हणजे काय सर? पहा, आता एक कंपनी आहे, लक्षात घ्या, एक कंपनी आहे सपोज अदानी, बरोबर आहे. हिची एक सबसिडरी कंपनी आहे ACC cement. पहा, ही मुख्य कंपनी आहे, ही धारक कंपनी आहे आणि तुम्ही जर पाहिलं तर ही तुमची दुय्यम कंपनी आहे. आता हे मराठीमध्ये वाचायला खूप अवघड जातं, इंग्लिशमध्ये सोपं जातं. याला म्हणतात होल्डिंग कंपनी, याला म्हणतात सबसिडरी कंपनी. आता समजा अदानी कंपनी लिमिटेड जर कर्जरोखे विकत असेल, किंवा ACC limited कर्जरोखे विकत असेल तर हे दोन्हीही एकमेकांच्या मालमत्तेला तारण म्हणून देऊ शकतात. का? कारण अदानी कंपनी लिमिटेडचीच एक सिस्टर कन्सर्न आहे किंवा सबसिडरी कंपनी आहे, कोणती हो? ACC cement. तर सबसिडरी कंपनी आणि होल्डिंग कंपनी म्हणजे एखाद्या कंपनीमध्ये दुसऱ्या कंपनीनं 51% किंवा त्याच्यापेक्षा जास्त भांडवल खरेदी करून टाकलं असेल तर त्याला काय म्हटलं जाईल? Holding company. आणि ज्या कंपनीचं असं भांडवल खरेदी केले त्याला म्हटलं जाईल सबसिडरी कंपनी. तर अदानीनं काय केलंय? ACC मधलं 51% किंवा त्याच्यापेक्षा जास्त भांडवल खरेदी करून टाकलेलं. तर आता अदानीला कर्ज घ्यायचंय, कर्ज रोख्यांना कर्ज घ्यायचंय, तर ते ACC सिमेंटच्या प्रॉपर्टीवर बोजा निर्माण करू शकतात का? कारण ती त्यांचीच कंपनी आहे. आता समजा ACC सिमेंटला काही कर्ज घ्यायचं असेल बरोबर आहे ना? आणि तिच्याकडे जर संपत्ती कमी असेल तर ती होल्डिंग कंपनीच्या संपत्तीवर काय करू शकते? कर्ज घेऊ शकते की नाही? बरोबर, किंवा कर्ज रोखे घेऊ शकते की नाही? घेऊ शकते. ठीक आहे, चला पुढे काय सांगितलंय, केंद्र किंवा राज्य सरकारने हमी दिलेल्या सरकारी कंपनीने सुरक्षित कर्ज रोख्यांची विक्री केल्यास तिला आपल्या मालमत्तेवर बोजा निर्माण करण्याची आवश्यकता नाही. आता केंद्र सरकारची कंपनी, सरकारी कंपनी कोणती आहे? पहा, केंद्र सरकारची सरकारी कंपनी कोणती आहे? जसं मी तुम्हाला सांगितलं MUL Maruti Udyog limited, NTPC limited, national thermal power corporation limited, BHEL, SAIL, हे सरकारच्या कंपन्या आहेत. आणि या कंपन्यांना जर कर्जरोखे विकायचं असेल तर अशा कंपन्यांना बोजा निर्माण करण्याची गरज नाहीये. का? कारण यांच्या मागे सरकारची गॅरंटी आहे. ओके, पुढं काय सांगितलंय पहा, विश्वस्त कर्जरोखे विश्वस्तांची नेमणूक. माहितीपत्रक किंवा मागणी पत्रक देण्यापूर्वी, प्रसिद्ध करण्यापूर्वी कंपनीला कर्जरोखे विश्वस्तांची नेमणूक करावी लागते. कंपनीला कर्जरोखे विश्वस्त करार करावा लागतो. या करारात कंपनी आणि विश्वस्त यांना मान्य असलेल्या नियम व अटींचा समावेश असतो आणि कर्जरोखे विश्वस्तांची भूमिका स्पष्ट केलेली असते. कालच मी तुम्हाला सांगितलं, बरोबर आहे, आपला कंपनीवर भरोसा नाहीये, पण त्यांनी जर विश्वस्तांची नेमणूक केलेली असेल, जसं काल SBIचं नाव सांगितलं, तर आपल्याला SBI वर भरोसा आहे. आता त्यांची तुम्हाला काय करावं लागेल, कंपनीला कर्ज रोखे विकताना त्यांची नेमणूक करावी लागेल आणि त्यांच्यासोबत नियम व अटी मान्य कराव्या लागतात. त्या नियम अटी जिथं लिहिलेलं असेल त्याला विश्वस्त करार असं म्हटलं जाईल. ठीक आहे, पुढं काय सांगितलं पहा, आता कर्ज रोखे परतफेड निधी निर्माण करणे. कंपनीकडे उपलब्ध असलेल्या नफ्यातून कर्जरोख्यांची परतफेड करण्यासाठी कंपनीला कर्जरोखे परतफेड निधी निर्माण करावा लागतो. काल हे समजून दिलंय मी तुम्हाला. देय असलेल्या कर्जरोख्यांच्या मूल्याच्या कमीत कमी 25% रक्कम, पहा काय सांगितलंय, देय असलेल्या कर्जरोख्यांच्या मूल्याच्या कमीत कमी 25% रक्कम कंपनीला कर्जरोखे परतफेड निधी खात्यामध्ये राखून ठेवावी लागते. पुढील वर्षी 31 मार्चला ज्या गुंतवणूकदारांची कर्जरोखेधारकांची परतफेड करावयाची असते त्यासाठी कंपनीला प्रत्येक वर्षी 30 एप्रिलला कमीत कमी 15% रक्कम गुंतवणूक ठेवी स्वरूपात ठेवावी लागते. म्हणजे काय सर, समजा मी सांगितलं 1 एप्रिल 2025 ला कंपनीला 1 कोटी रुपयाच्या कर्जरोख्यांची परतफेड करायची, बरोबर आहे ना. आता याचे 15% म्हणजे किती होतील? 15 लाख रुपये होतील का हो? 1 कोटीचे 10% म्हणजे 10 लाख, 15% म्हणजे 15 लाख, बरोबर आहे का? हे 15 लाख रुपये त्यांना ठेवीच्या स्वरूपात ठेवावं लागेल. सर द्यायचे ते 1 कोटी आणि 15 लाखच का ठेवायचे? लक्षात घ्या, युज्युअली काय करतात लोक, आता जसं आमचं बँकेत डिपॉझिट आहे, बँकेचं डिपॉझिट मॅच्युअर झालं, त्याची परतफेड करायची डेट आली, तर फक्त आम्हाला बँकेतून फोन येतं की सर तुमचे डिपॉझिट मॅच्युअर होत आहेत, काय करायचे? आम्ही त्यांना विचारतो काय व्याजदर चालू आहे सध्या, त्यांनी सांगितलं. आम्ही म्हणतो त्याच व्याजदरावर काय करा, चांगलं व्याजदर असेल तर त्या व्याजदरावर त्याला कंटिन्यू करा, म्हणजे त्याच व्याजदरावर ते पैसे तुम्ही घेऊन टाका, आता त्याला पुन्हा डिपॉझिट म्हणून कन्सिडर करा, बरोबर आहे ना? त्याचप्रमाणे लक्षात घ्या, कंपनीनं जे कर्जरोखे विकलेले आणि कर्जरोख्यांची परतफेड करायची आहे, तेव्हा कंपनी कर्जरोखेधारकांना पत्र पाठवते की तुमच्या कर्जरोख्यांची परतफेड या तारखेला आम्ही करणार आहोत. तुम्हाला जर पुढं कर्जरोखे पुन्हा हे करायचे असतील, गुंतवणूक करायची असेल तर कंपनी आता हे व्याजदर देणार आहे. तुम्हाला जर तसं करायचं असेल तर या पत्रासोबत जे तुमचं कर्जरोखे काय दिलेले परत कर्जरोखे गुंतवणूक करण्याचं जे फॉर्म दिलेलं आहे ते भरून द्या, आम्ही त्याला गुंतवणूक करून देऊ. म्हणजे काय करते हो कंपनी, जुने कर्जरोखे मॅच्युअर करते. समजा 1 कोटीचे कर्जरोखे होते, त्याच्यावर 10 लाख रुपयाचं व्याज झालं, असं 1 कोटी 10 लाख रुपयाचं नवीन कर्जरोखे कंपनी काय करेल, पुन्हा वितरित करून टाकेल. तर खूप कमी लोक काय करतात, तो पैसे काढतात, बाकीचे सगळे पैसे काय, सगळे लोक काय करतात, त्या गुंतवणुकीला पुन्हा सुरू ठेवतात. ठीक आहे, म्हणून 15% रक्कम तुम्हाला कुठे ठेवावी लागेल, या परतफेड निधीमध्ये ठेवावी लागेल किंवा ठेवीच्या स्वरूपात ठेवावी लागेल. आता पहा खाली काय सांगितले, सेबीचे नियम. किमान अभिदान, सेबी कर्ज प्रतिभूतीची विक्री व नोंद नियम 2008 नियम 12 नुसार कंपनीने किमान अभिदान रक्कम जमवली पाहिजे. सेबीनुसार सार्वजनिकरित्या कर्जरोख्यांची विक्री करताना मूळ विक्री आकार म्हणजे रुपये 100 कोटीच्या 75% वर्गणी असली पाहिजे. अंडरलाईन टक्का करा, कमीत कमी 75% किमान वर्गणी असली पाहिजे. किमान वर्गणी भांडवल मिळू शकले नाही तर कर्जरोख्यांची विक्री बंद केल्यापासून 12 दिवसाच्या आत पूर्ण रक्कम परत केली गेली पाहिजे. म्हणजे काय सर, पहा कर्ज रोखे विकायला काढले कंपनीनं 1 लाख कर्ज रोखे रुपये 500 प्रमाणे.
तर हे किती रुपये झाले हो? 50 लाख, 5 कोटी झाले का हो? आया ना, 5 कोटी झाले का? आता लक्षात घ्या, याच्या 75% म्हणजे किती कर्ज रोखे हो? किती अर्ज यायला पाहिजे पहा, किती अर्ज यायला पाहिजे पहा. याच्या 75% म्हणजे 75,000 होतील का हो? 75,000 रुपयावर 500 प्रमाणे 37 कोटी, सॉरी 3 कोटी 75 लाख रुपये कमीत कमी जमा होऊन जायला पाहिजे. तर हे जमा झाले नाही तर समजा हे आले अप्लिकेशन 60,000 साठी किंवा फक्त 70,000 साठी चालेल, हे किमान अभिदान एवढं तर जमा होऊनच जायला पाहिजे. समजा कंपनीला अर्ज आले 70,000 इंटू रुपीज 500 म्हणजे कंपनीकडे किती रुपये जमा झाले हो? 3 कोटी 50 लाख जमा झाले का हो? आया ना. आता म्हणजे कंपनीला कमीत कमी 75,000 अर्ज विकून, 75,000 कर्ज रोखे विकून 3 कोटी 75 लाख रुपये जमा करायला पाहिजे. पण कंपनी किती अर्ज विकू शकली हो? फक्त 70,000 अर्ज विकू शकली आणि त्याच्यातून कंपनीकडे 3 कोटी 50 लाख रुपये जमा झाले. आता असं झालं तर ही पूर्ण रक्कम, कोणती पूर्ण रक्कम सर? ही पूर्ण रक्कम कंपनीला पुढच्या 12 दिवसात काय करून टाकावं लागेल? परत करून टाकावी लागेल. आणि याच्यामुळे कंपनीचं नुकसान होणार आहे. कसं? कंपनीचं एकतर नाव खराब होतं, दुसरं कंपनीनं याच्यासाठी जे ब्रोकर वगैरे अपॉइंट केले होते त्यांना कमिशन वगैरे दिलं, पेपरमध्ये जाहिरात दिली, त्याचा खर्च झाला. तर हे सगळं टाळण्यासाठी मग हे काय करतात पहा, हे सगळं टाळण्यासाठी हे काय करतात आता, म्हणजे किती अर्ज कमी पडलेत पहा बरं, किती अर्ज कमी पडले तो 5,000 अर्ज कमी पडलेत का?
5,000 इंटू रुपीज 500 म्हणजे किती रुपये शॉर्ट पडायले तो? 25 लाख रुपये शॉर्ट पडायलेत का? आता याच्यासाठी ते काय करतात, विमा, सॉरी कशासाठी, भाग विमेकरी, बरोबर आहे ना, विमेकरी करार करतात. तर हे विमेकरी करार काय हे आपण भागांमध्ये वाचलंय, बरोबर आहे. हे विमेकरी काय करतील आता, तिथं भाग विमेकरी म्हणालो होतो, इथं कर्जरोखे विमेकरी. तर हे विमेकरी काय अश्युरन्स देतील की तुमच्याहून जेवढं विकणं शक्य झालं तुम्ही विका, काही कमी पडलं तर तेवढे कर्जरोखे कोण खरेदी करून घेऊ, आम्ही खरेदी करून घेऊ. याच्यासाठी ते कोणाची नेमणूक करतील हो? विमेकरीची नेमणूक करतील की नाही? किमान अभिदान समजलं, विमेकरी समजलं. पहा काय सांगितलंय तुमच्याकडं, काय सांगितलंय पहा पुढं, जास्त मागणी राखून ठेवणे. कर्जरोख्यांना जास्त मागणी आल्यास कंपनी कर्जरोख्यांच्या मूळ विक्री आकाराच्या जास्तीत जास्त 100% किंवा माहिती पत्रक मागणी पत्रकात नमूद रकमे इतकी जास्त मागणी रक्कम राखून ठेवू शकते. समजा आम्ही विकायला काढले 1 लाख कर्जरोखे आणि आम्हाला अर्ज आलेले, आम्ही विकायला काढले पहा, विक्रीस काढले 1 लाख कर्जरोखे. आता पहा अर्ज प्राप्त झाले, एक उदाहरण घेऊया, अर्ज प्राप्त झाले 2,10,000. आता कंपनी याच्यातून काय करू शकते पहा, याच्यातून 10,000 यांची परतफेड करून टाकायची, यांना कर्जरोखे दिले नाही त्यांची रक्कम परत करायची. म्हणजे 1 लाख कर्जरोखे विकायला काढले तर कंपनी जास्तीत जास्त किती ऍक्सेप्ट करू शकते, जर जास्त आले तर 2 लाख, म्हणजे 1 लाखाच्या 100% म्हणजे पुन्हा 1 लाख होतील का? तर 1 लाखाच्या 100% म्हणजे पुन्हा 1 लाख, तर 2 लाखाचे अर्ज स्वीकारू शकते, 2 लाखापर्यंत अर्ज स्वीकारू शकते आणि बाकीचे राहिलेले 10,000 त्याला काय करावं लागतील, रिफंड करावं लागतील, पुन्हा देऊन टाकावं लागेल. ठीक आहे, पुढं काय सांगितलंय पहा, हमीदार जनतेला कर्जरोखे विक्री करण्यासाठी कंपनी हमीदाराशी करार करते. मागणी पत्रक किंवा माहिती पत्रकामध्ये हमीदाराच्या नियुक्तीचे उल्लेख करावा लागतो. नंतर पत श्रेणी सेबी भांडवल विक्री आणि डिस्क्लोजर रिक्वायरमेंट नियम 2018 नुसार कर्जरोख्यांची विक्री करताना कंपनीला पत श्रेणी प्रमाणपत्र मिळावे लागते. आता पत श्रेणी प्रमाणपत्र काय असते सर? पहा, पत श्रेणी संस्थेकडून पत जोखीम पातळी दर्शवून कर्ज प्रतिभूतीची दिली जाणारी पतश्रेणी म्हणजे काय सर? त्या कंपनीचं मागचं आर्थिक उलाढाल कशी आहे, त्या कंपनीनं मागं कर्ज रोखे घेतले होते तर त्याची परतफेड केली आहे की नाही केली आहे, आज कंपनीची आर्थिक परिस्थिती कशी आहे, याच्यावरून त्याला काय दिलं जातं? पत श्रेणी दिलं जातं, ज्याला क्रेडिट रेटिंग असं म्हणतो. जर क्रेडिट रेटिंग खूप चांगली असेल तर तुम्ही डोळे झाकून त्या कंपनीमध्ये गुंतवणूक करा, आणि जर पत श्रेणी चांगली नसेल, रिस्की असेल तर तिथं गुंतवणूक नाही करायला पाहिजे. ठीक आहे, पुढं काय सांगितले पहा, काय सांगितले पहा तुमच्याकडं, सेबीनुसार कंपनी जनतेला कर्जरोख्यांची किंवा हक्क स्वरूपातील परिवर्तनीय कर्जरोख्यांची विक्री करत असेल तर कंपनीला एक किंवा अधिक पत श्रेणी संस्थांकडून पत श्रेणी प्रमाणपत्र मिळवावे लागते. मागणी पत्र किंवा माहिती पत्रकात त्याचा उल्लेख करावा लागतो. आता भारतामध्ये दोन संस्था कोणत्या आहेत ज्या या देत आहेत, क्रेडिट रेटिंग करून देत आहेत? एक आहे क्रिसिल आणि दुसरी आहे केअर. या संस्था काय करतात? पत श्रेणी काढून देतात. आता पहा, अधिक माहितीसाठी पत श्रेणी क्रिसिल AAA सर्वोच्च सुरक्षा, त्याच्यामध्ये तुम्ही डोळे झाकून पैसे गुंतवा, तुमचे पैसे बुडणार नाही. नंतर क्रिसिल AA उच्च सुरक्षा, क्रिसिल A पुरेशी सुरक्षा, क्रिसिल B मध्यम सुरक्षा, क्रिसिल BBB मध्यम सुरक्षा, क्रिसिल B उच्च धोका, C खूप जास्त धोका आणि D म्हणजे डिफॉल्टर. त्या कंपनीमध्ये तर पैसे गुंतवायलाच नाही पाहिजे, पैसे पुढं तुमचे बुडालेच समजा तिथं जर तुम्ही गुंतवणूक केलेली आहे. ठीक आहे, आता पुढं कर्जरोखे विक्रीची कार्यपद्धत ती पाहूया आपण उद्या.